आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, जाणून घ्या अधिक माहिती. दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत आपण, पाहूया सविस्तर. चौदा मार्च दोन हजार पंचवीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतर पगार वसूल करता येणार नाही असा निर्णय बिलासपूर उच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या निर्णयाच्या आधारे न्यायालयाने याचिकाकर्त्याविरुद्ध दिलेली वसुली आदेश रद्द केला आणि संबंधित विभागांना वसूल केलेली रक्कम परत करण्याचे निर्देश दिले. सरकारी हिताचा निर्णय. सरकारी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. निवृत्त कर्मचाऱ्याकडून पूर्वी दिलेला जादा पगार वसूल करता येणार नाही असे न्यायालयाने म्हटले आहे. हा निर्णय देताना न्यायमूर्ती ए के प्रसाद यांच्या एकल खंडपीठाने स्पष्ट केले की कोणत्याही कर्मचाऱ्याचे वेतन निवृत्तीच्या एक वर्ष आधी किंवा नंतरच्या वेतनवाढीच्या चुकीच्या आधारे वसूल केले जाणार नाही. याचिकाकर्त्यांनी आव्हान दिले होते. ताराचंद पटेल, सोहनलाल साहू, ग्रिगोरी टिर्की आणि टेलसस एक्का यांनी या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ते म्हणाले की सेवानिवृत्तीनंतर काही महिन्यांनी विभागीय संचालक बिलासपूर यांनी यांच्याविरुद्ध पगार वसुलीचा आदेश जारी केला होता. याचिकाकर्त्यांनी हे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या यापूर्वीच्या निर्णयाचे उल्लंघन असल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा संदर्भ याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार पंधरामध्ये पंजाब राज्य विरुद्ध रफिक मसीह प्रकरणात आणि थॉमस डॅनियल विरुद्ध केरळ राज्य प्रकरणात दिलेल्या निकालाचा हवाला दिला. त्या निवृत्तीनंतर पगार वसूल करता येणार नाही असे निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आले होते. न्यायालयाने वसुलीचा आदेश रद्द केला. ह्या खटल्याची सुनावणी करताना न्यायमूर्ती ए के प्रसाद यांनी याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल दिला. न्यायालयाने म्हटले आहे की सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याकडून वेतनाच्या मोजणीत भूतकाळातील त्रुटीमुळे कोणतीही वसुली करता येणार नाही. यासोबतच संबंधित विभागांना नोटिसा बजावून कर्मचाऱ्याकडून वसुली केलेली रक्कम परत करण्याचे निर्देश दिले. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, डी एने मोडला अठ्ठ्याहत्तर महिन्याचा रेकॉर्ड, जाणून घ्या माहिती. वेतन व्यतिरिक्त केंद्र सरकार इतर भत्ते केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना देखील प्रदान करते. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यात दरवर्षी दोनदा वाढ करते. सरकारने जानेवारी आणि जुलै महिन्यात मा महागाई भत्ता, महागाई सवलत आणि थकबाकी वाढीची घोषणा केली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीवरून सरकार धक्का देणार आहे. कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के डी एचा लाभ मिळत आहे. केंद्र सरकार अलीकडे अलीकडेच केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाचा त्रेपन्न टक्के डी ए देत आहे. केंद्र सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात डी एमध्ये तीन टक्क्यांनी वाढ केली होती. ऑक्टोबर महिन्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के डी एचा लाभ मिळत होता. केंद्र सरकार ह्या दरवेळी डी एमध्ये तीन टक्के चार टक्के वाढ करते.
ह्या आठवड्याच्या अखेरीस डी ए वाढ जाहीर केली जाईल. केंद्र सरकार होळीच्या सणानंतर केंद्रीय मं मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करू शकते. केंद्र सरकार बारा मार्चला होळीच्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक बोलावणार आहे. काही कारणामुळे सरकारला ही बैठक आयोजित करता आली नाही. अशा परिस्थितीत केंद्र सरकार होळीनंतर बा पंधरा मार्च रोजी होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेऊ शकते, अशा शक्यता वर्तवली जात आहे. अठ्ठ्याहत्तर महिन्यात महागाई भत्त्यात किमान वाढ होईल. केंद्र सरकार दरवर्षी दोनदा महागाई भत्ता आणि थकबाकी वाढवते. सरकार दरवेळी डी एमध्ये तीन ते चार टक्के वाढ करते. यावेळी केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात झटका देणार आहे. तज्ज्ञांच्या मते ह्यावेळी केंद्र सरकार दोन टक्क्यापर्यंत महागाई भत्ता वाढवू शकते. केंद्र सरकारने दोन टक्के भाडेवाढ जाहीर केल्यास सुमारे अठ्ठ्याहत्तर महिन्यातील सर्वात कमी दरवाढ असेल. यापूर्वी जुलै डिसेंबर दोन हजार अठरामध्ये देखील दोन केवळ दोन टक्के वाढ झाली होती. सरकार दरवर्षी जानेवारी जुलै डी ए आणि महागाई भ रिलीफ डी आरमध्ये दोनदा सुधारणा करते. A I C P I निर्देशांकाच्या आधारावर डी ए वाढतो. केंद्र सरकार A I C P I निर्देशांकाच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए आणि थकबाकी वाढवते. सरकार गेल्या सहा महिन्यातील A I C P I निर्देशांक आणि महागाईत झालेली वाढ लक्षात घेऊन महागाई भत्त्याची टक्केवारी ठरवते. अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक A I C P I data दर्शवितो की नाही हा सात वर्षातील सर्वात कमी डी ए वाढ असेल. फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार सरकारने जुलै दोन हजार अठरापासून डी एमध्ये किमान तीन किंवा चार टक्के वाढ केली आहे. कधीकधी जास्त वाढही करण्यात आली.